आजवर अनेक मराठी अभिनेत्रींचे घटस्फोट झालेत, ब्रेकअप झालेत. यामधून सावरत या अभिनेत्रींनी मालिका विश्वात स्वतःची वेगळी ओळख आणि भक्कम स्थान निर्माण केलंय. आज आपण अशाच एका लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत, जिचा लग्नाच्या अवघ्या एका वर्षातच घटस्फोट झाला, पण आज ती आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये गणली जाते. सोबतच तिची संपत्तीही कोट्यवधींमध्ये आहे. कोण आहे ही अभिनेत्री? चला पाहूयात. या अभिनेत्रीने एक लोकप्रिय मालिका दिली आणि या मालिकेच्या सेटवरच ती अभिनेत्याच्या प्रेमात पडली, पण अंतर्गत मतभेदामुळे दोन हजार पंधरामध्ये त्यांचा घटस्फोट झाला. ही जोडी आहे tejashri pradhan आणि शशांक केतकरची. तेजश्रीने दोन हजार चौदाला शशांक केतकरसोबत लग्नगाठ बांधली होती, पण वर्षभराच्या आतच तिचा घटस्फोट झाला. यातून तिनं सावरत ag bai sasu bai hit मालिका दिली. यानंतर प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेत मुक्ताची भूमिका देखील तिने साकारली, जी लोकप्रिय ठरली. पण ही मालिका तिने अर्ध्यातच सोडली. एका न्यूजपेपरने दिलेल्या बातमीनुसार तेजश्रीची एकूण संपत्ती ही वीस ते तीस कोटींची आहे. वैयक्तिक आयुष्यात आलेल्या वादळांना सामोरे जात स्वतःच्या अभिनयाच्या जोरावर तिनं हे यश संपादन केलंय. आता तेजश्री लवकरच सुबोध भावेसोबत vin doghantli hi tutena या झी मराठीवरच्या मालिकेमध्ये दिसणार आहे. मालिकेचा प्रोमो बघता काही प्रेक्षकांनी ही मालिका बडे अच्छे हो या हिंदी मालिकेचा रिमेक आहे का असा प्रश्नही विचारला आहे. आता ह्या गोष्टीची उत्तरं ही मालिका पाहिल्यानंतरच मिळेल. यावर तुम्हाला काय वाटतं? ही मालिका तुम्हाला बडे अच्छे हो या मालिकेचा रिमेक वाटते का? तुम्हाला सुबोध आणि तेजश्रीची जोडी आवडली का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.